awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
saptshrungi गडावर भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. चैत्रोत्सवानिमित्तानं दर्शन घेण्यासाठी गडावर भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. त्यामुळे पहिल्या पायरीजवळ गोंधळाची परिस्थिती उद्भवली. याच दरम्यान गर्दी सांभाळण्यासाठी प्रशासन आणि पोलिसांची मोठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. या गोंधळाचे काही व्हिडिओ देखील समोर आले आहेत, ज्यामध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे. कशा प्रकारे गर्दीमध्ये भाविकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. मंदिर प्रशासनाचा हा नियोजन शून्य कारभार पाहून भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बुधवारी रात्रीपासूनच saptshrungi गडावर भाविकांचे लोंढेच्या लोंढे पोहोचले. गुरुवारी पहाटे 5 वाजेनंतर भाविकांच्या संख्येत अचानक मोठी वाढ झाली. त्यामुळे मंदिर प्रशासनावर ताण निर्माण झाला. भाविकांचं दर्शन सुरळीत पार पाडण्यासाठी पायऱ्यांवर ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. मात्र गर्दी प्रचंड वाढल्यानं काही ठिकाणचे बॅरिकेड्स तुटले आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. हे बॅरिकेड्स जुनी आणि मोडकळीस आल्यानं गर्दीच्या प्रेशरनं त्या तुटल्या. यामध्ये लहान मुलं, महिला आणि वृद्ध भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागला. यामुळे भाविकांनी मंदिर प्रशासनाच्या नियोजनावर नाराजी व्यक्त केली आहे.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी saptshrungi येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिकेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठलाही विश्वास ठेवू नये.